नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज मेथीची भाजी बनवणार आहे. तर ही भाजी झटपट होणारी आणि एकदम चवदार पौष्टिक अशी भाजी आहे आणि सर्वांनाच आवडते ही भाजी. तर इथे मी निवडून घेतलेली आहे भाजी, आता याला धुवून घ्यायचे. तर तुम्ही ही मुलांच्या टिफिनला किंवा पाहुणे आल्यास एकदम छान अशी भाजी बनवू शकता आणि झटपट होते. आता ही कवळी कवळी अशी भाजी मी निवडून घेतलेली आहे. आता हे धुवून घ्यायची, धुतल्यावर याला थो कट करायचं नाही, कारण आधीच मी हाताने बारीक बारीक निसून घेतलेली आहे. आता ही प्लेटमध्ये काढून ठेवायची. तर बघू शकता एकदम छान अशी निवडून ठेवलेली भाजी आहे. आता मी या भाजीसाठी मी डाळ भिजत घालणार आहे मुगाची. तर इथं मी मोठे दोन चार चमचे इथं भाजी डाळ घेतलेली आहे आणि याला भिजवून घ्यायचं आहे. तर धुवून घ्यायचं सुरुवातीला आणि नंतर पाणी टाकून भिजवून घ्यायचं. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता दुसरं पाणी टाकून आता इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर एक पळी तेल टाकायचे. आता तेल गरम झालेलं आहे, या कढईमध्ये लगेच तेल गरम होते. आता ह्याच्यात जिरे मोहरी टाकून घ्यायचे. आता मी इथं नुसतं लसण पेस्ट टाकून घेणार आहे तेलामध्ये. लसण पेस्ट तळत आल्यावर लगेच ह्याच्यामध्ये भाजी टाकून घ्यायची. आता भिजलेली डाळ ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आता थोड्या वेळ असंच मिक्स करून घ्यायची भाजी आणि डाळ. तर इथं मी पाच मिनटं मिक्स करून घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचे, लाल तिखट टाकायचे. लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची टाकली तरी चालते. आता थोडीशी हळद टाकली. आता हे छान असं परतून घ्यायचे. आता इथं डाळ भिजलेली असल्यामुळं लगेच भाजी तयार होते. आता मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, मसाला मिक्स व्हावा ह्या भाजीमध्ये म्हणून. आता ह्याच्यातलं पाणी आटेपर्यंत हे शिजवून घ्यायची भाजी आणि डाळ.
आता ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तुम्ही कच्चं शेंगदाण्याचं टाकलं तरी चालते, पण इथं मी भाजलेलं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आता इथं छान अशी भाजी तयार झालेली आहे. आणखीन थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे मी. आता इथे मेथीची भाजी एकदम छान अशी तयार झालेली आहे. बघू शकता एकदम छान अशी मेथीची भाजी तयार झाली. आता या भाजीमधले सर्व पाणी आटलेलं आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.